नमस्कार, मी मनीष इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येयतर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर. समाधान अशोक भोंग यांना शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. पुणे येथील ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार आणि इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक युवा ध्येयचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात निमगाव येथील समाधान अशोक भोंग यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झालाय. ते जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोसले वस्ती येथे कार्यरत असून ते विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी नेहमीच प्रयत्नशील असतात. तसेच त्यांना वृक्षारोपणची विशेष आवड आहे. त्यांनी शैक्षणिक क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळं त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाला आहे. सदर पुरस्काराचं वितरण श्रमिक पत्रकार भवन, गांजवे चौक, नवी पेठ, पुणे येथे दिनांक 25 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. समाधान अशोक भोंग यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे.